नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग तैसे अध्यात्मशास्त्री इये, अंतरंगची अधिकारिये, परिलोकू वाक्चातुर्ये होईल सुखिया. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18, ओवी क्रमांक 1750. गीता हा अध्यात्मशास्त्रावरचा ग्रंथ आहे. आत्मज्ञानाचा विषय त्यात मांडलेला आहे. गीतेचा भावार्थ मराठीत मांडून ब्रह्मज्ञानाचा तो अवघड विषय सुगम करून सांगितला आहे. एवढं करूनही अंतर्मुख वृत्तीच्या अधिकारी व्यक्तींनाच हे अध्यात्मशास्त्र नीट समजून घेता येईल. पण त्याबरोबरच ज्ञानेश्वरीतल्या काव्यसौंदर्यानं सामान्य लोकांना सुद्धा आनंद प्राप्त होईल. अध्यात्मज्ञानातील अधिकारी व्यक्ती आणि संसारात रमलेले सर्वसामान्य लोक अशा दोघांनाही आपली ही भावार्थ दीपिका आवडेल असं ज्ञानेश्वरांनी सुचवलं आहे. ज्ञानेश्वर म्हणतात, मराठी भाषेमधील आपली ही टीका सर्वांनाच आत्मानंदाचा सोहळा मिळवून देईल. ही टीका ऐकून कानांच्या तर्फे इतर सर्व इंद्रियही तृप्त होतील. चांदणं चकोर पक्षाप्रमाणे इतरांनाही आनंद देतं, त्याप्रमाणे आत्मज्ञानी लोक आणि सामान्य लोक अशा सर्वांनाच इथं सुखाची प्राप्ती होईल. माझा हा ग्रंथ म्हणजे श्री गुरूंच्या कृपेचं वैभवच आहे. ज्ञानेश्वरीमध्ये नेमकं काय आहे? अध्यात्म, योगशास्त्र, ज्ञानविद्या आणि कवित्व यापैकी ज्ञानेश्वरीचा भर नेमका कशावर आहे? ज्ञानेश्वरी हे तत्वज्ञान आहे की काव्य आहे, असा प्रश्न नेहमीच विचारला जातो. प्रस्तुत ओवीमध्ये ज्ञानेश्वरांनी या प्रश्नाचं उत्तर दिलं आहे. ज्यांना अध्यात्मज्ञानाची आवड आहे त्यांना त्या विषयाचं विवरण ज्ञानेश्वरीमध्ये केलेलं आढळेलच. ते विवरण वाचताना ज्ञानार्थी लोक रंगून जातीलच. पण ज्यांना कवित्वामध्ये रुची आहे त्यांना देखील ज्ञानेश्वरीची गोडी लागेल. वाचे बरवे कवित्व, कवित्वी रसिकत्व, रसिकत्वी परतत्व स्पर्शू जैसा, अशी काव्याची व्याख्या 18व्या अध्यायाच्याच आरंभी ज्ञानेश्वरांनी केली आहे. काव्यातील रसवत्तेला परतत्वाचा स्पर्श झालेला चांगला, हीच आपली भूमिका इथं देखील ज्ञानेश्वरांनी वेगळ्या शब्दात मांडली आहे.